सगळे रामाच्या भक्तीत एकदम तल्लीन झालेले आहेत, त्याच्यामुळे पहिली सुरुवात नमस्कारच्या ऐवजी जय श्री रामने केली. यशवंत किल्लेदार आणि सरिताताई, तुमचं खूप कौतुक मी दरवेळेलाच करते, कारण मला नेहमी नवउद्योजक आणि महिला बचत गट यांना काम दिलेलं भयंकर आवडतं. कारण महिलेच्या हाताला एका काम दिलं ना की मी नेहमी म्हणते की संसाराची गाडी चार चाकांवर चाललेली असते. फक्त पुरुषांनी काम करण्यापेक्षा आपण महिला जेवढ्या सक्षम होऊ तेवढं घर चांगलं होतं. मी तुम्हाला तर अभिमानाने सांगते की माझी मुलगी, माझी सून, मी स्वतः, आम्ही सगळे काम करतो आणि राजकीय सोडून काम करतो. मी राजकारणाचं काम करत नाही, ते तर आम्ही करतोच, पण प्रत्येकाचे स्वतःचे बिझनेस आहेत. मी सगळ्यांना मदत करत असते आणि मला तर असं वाटतं की प्रत्येकाने हे केलं पाहिजे. छोटं काय असे ना, छोट्यात छोटं आपल्याला स्वतःला बिझी ठेवलं पाहिजे. घरी नुसतं बसून कामधाम स्वयंपाक तर तो आपण करतोच, पण महिलांमध्ये सगळ्यात जास्ती पुरुषांपेक्षा शक्ती असते. म्हणून महिलांना जन्म घालायची देवाने किंवा निसर्गाने शक्ती दिलेली असते, त्याच्यामुळे आपण घर सांभाळून सगळं करू शकतो. त्यामुळे तुम्हाला उद्योजकांना मदतीचा हात दिलेला किंवा असं मार्केट उपलब्ध करून दिलेलं, मी किल्लेदारला गेल्या वेळेलाच दादरला सांगितलं होतं की फक्त दादर कॉन्सन्ट्रेट करू नकोस, सगळीकडे घे, सगळीकडे म्हणजे ठाणा, कल्याण, डोंबिवली सगळीकडे जा, पुणा, नाशिकला पण करू शकता. कारण महिला कुठच्याही ठिकाणच्या असतील तर त्या घरी रिकाम्या बसूच शकत नाहीत, काही ना काहीतरी करत असतात. तर तुम्हाला सगळ्यांना चांगली बाजारपेठ उपलब्ध करून देणं ही माझी इच्छा होती आणि ती आज किल्लेदारांनी केलेली आहे. पार्ल्यातील लोकांना मी विनंती करीन, जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि भरपूर शॉपिंग करावं. धन्यवाद.